बड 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 बड. जमूनी सारी वेडी पोरे टप टप कैऱ्या पाडित, खुशाल बसतो फांदीवरती कुणा न मी भीत. मला न कळते सा रे ग म गाण्याचे संगीत, मी गातो बडबड गीत, बड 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 बड. बोबडा मुलगा कसं म्हणतो? मला न तलती तालीत म तान्या ते तंदीत, मी गातो बल बल गीत, बल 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 बल. जमून म्हणता येत नाही त्याला. तमुनी ताली विली पोले तप तप तैल्या पालित, तू त्याल तो तू फांदी वलती तू नाना मी धीत. मला न तलते तालेत म तान्या ते तंदीत, मी गातो बल बल गीत, बल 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 बल. तर धन्यवाद सर्वांचं.